अजित पवारांच्या नियोजनाने राष्ट्रवादीची सरशी झाली आहे. दादांनी काकांना कोपऱ्यात गाठलंय. अजित पवारांच्या नियोजनामुळे राष्ट्रवादीचे दोनही उमेदवार जिंकून आलेले आहेत. मात्र शरद पवार यांनी ज्यांना पाठिंबा दिला होता ते शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झालाय.
आमच्याकडे पण मतं तशी 42च होती, परंतु त्याच्यापेक्षा अधिक मतं मतदारांनी, आमदार महोदयांनी शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकरांना दिली.
लोकसभेच्या निवडणुकीची एक झलक होती, ती या निमित्ताने आम्ही महायुतीने पार करून दाखवलेली आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून वारंवार सांगितलं जात होतं की आमच्या संपर्कात आमदार आहेत, ते आम्हालाच मतदान करतील.
प्रत्येकाला आपली जागा आमदारांनी दाखवून दिलेली आहे. जो आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा नक्कीच त्या ठिकाणी दाखवलेली आहे. मला माझ्या आमदारांचा प्रचंड अभिमान आहे, प्रचंड अभिमान आहे, दादांचा अभिमान आहे आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांचाही अभिमान आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जी आम्हाला मतं मिळाली त्यांच्याही बद्दलचा मनापासूनचा आभार आणि ऋण या निमित्ताने मी व्यक्त करतो.